तुमच्यासारख्या गद्दारापेक्षा तो निष्ठावान मुस्लिम परवडला की उचलली जीभ आणि लावली दाढीला, टाळ्याला पण नाही दाढीला. मित्र हो, राज्यातल्या महापालिका निवडणुका झाल्या, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सुद्धा निवडणुका झाल्या, निकाल सुद्धा लागले, पण तरी सुद्धा महापालिका निवडणूक आणि महापौर पदाच्या निवडीवरून सुरू असलेलं राजकारण थांबायला तयार नाही. हे काय अगदी महापालिका क्षेत्रापुरतं राजकारण नाही, तर हे वरिष्ठ पातळीपर्यंत हे सगळं राजकारण अधिक भडकू लागलेलं आहे, अधिक वाढू लागलेलं आहे. चंद्रपूर महापालिका महापौर पदाच्या निवडीवरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये तर ठिणग्या उडाल्याच, पण मनसे आणि शिवसेनेत सुद्धा एकमेकावर आरोप प्रत्यारोप झाले. मनसेनं तर आरोपच केला की प्रत्येक नगरसेवकाला 1-1 कोटी दिले, त्यांनीही यांना आव्हान दिलं, दाखवून द्या, राजकारण सोडू, राजीनामा देऊ. ठाकरे शिवसेनेच्या मदतीने इथं भाजपचा महापौर झाला. खरं तर अनेकांना धक्का देणारी आणि विचारात पाडायला लावणारी ही घटना नक्की आहे. आणि त्यानंतर परभणीच्या महापौरपदी कोणाची वर्णी लागणार, साहजिकच याकडे लक्ष लागलेलं होतं, कारण चंद्रपूरमध्ये दुखावलेली काँग्रेस परभणीमध्ये ठाकरे सेनेच्या मदतीला येईल की नाही हा खरा प्रश्न होता. पण अखेर इथं उद्धव ठाकरे शिवसेनेचे सय्यद इक्बाल हे महापौर झाले, काँग्रेसचे गणेश देशमुख हे उपमहापौर झाले. उद्धव ठाकरे शिवसेनेनं मुस्लिम महापौर दिल्यामुळं एकनाथ शिंदे गटाचा तीळ पापड झाला. अहो, तसं पाहिलं तर अलीकडे जाती धर्माच्या राजकारणाला अधिक महत्व प्राप्त झालेलं आहे सगळ्या पक्षामध्ये. हिंदुत्वाचा ढोल वाजवणारा शिंदे गट आणि भाजप सुद्धा आपल्या सोयीचं राजकारण करतात हे अनेकदा समोर आलेलं आहेच की, तरी ते उद्धव ठाकरे यांना टार्गेट करीत असतात. काय तर म्हणे उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं, काही आरोप होतात, लोकांना कळतं या आरोप पाठीमागं हे तेच करतात, ते तेच करतात. ठाकरे सेनेनं परभणीचा महापौर मुस्लिम केल्यामुळे शिंदे गटाला आता पुन्हा टीकेची आयती संधी मिळाली आणि याच मुद्द्यावरून शिंदे गटानं ठाकरे शिवसेनेला पुन्हा एकदा टार्गेट केलं. ठाकरे शिवसेनेचा खरा चेहरा समोर आल्याची टीका स्वतः एकनाथ शिंदे यांनी केली. आता एकनाथ शिंदे यांनी अशी टीका केल्यावर ठाकरे सेनेचे नेते संजय राऊत कसे काय गप्प बसतील बरं? तुमच्यासारख्या गद्दारापेक्षा तो निष्ठावान मुस्लिम परवडला अशा भाषेमध्ये संजय राऊत यांनी शिंदे गटाला त्यांची जागा दाखवून दिली. संजय राऊत म्हणाले, त्या एकनाथ शिंदेना सांगा जरा अभ्यास करा, डोक्याला तेल वगैरे लावा थंड डोकं होण्यासाठी आणि मग अभ्यास करा.
परभणीमध्ये भारतीय जनता पक्षाचे 12 नगरसेवक हे मुसलमान आहेत. हे त्यांना म्हणजे एकनाथ शिंदे यांना माहित आहे का की उचलली जीभ आणि लावली दाढीला, टाळ्याला पण नाही दाढीला, असा टोला संजय राऊत यांनी हाणला. परभणीमध्ये भाजपचे 12 नगरसेवक मुस्लिम आहेत. इतर ठिकाणी देखील असंख्य मुस्लिम नगरसेवक आहेत. या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिक मुस्लिम आहेत, ते काय घुसखोर नाहीत ना. आमचे तालुका प्रमुख आहेत, ते आमचे पदाधिकारी आहेत, वर्षानुवर्ष काम करणारे ते. मग मुसलमान म्हणून कार्यकर्त्यांना काही दूर ठेवणार का? तुमच्यासारख्या गद्दारापेक्षा तो निष्ठावान मुसलमान परवडला. एवढ्या शब्दामध्ये संजय राऊत यांनी घणाघात केला. ज्या भाजपचे नगरसेवक मुस्लिम असतात तो भाजपा शिंदे गटाला चालतो, मग इथं तर हे मुस्लिम महापौर शिवसैनिक आहेत. मग शिंदे गटाचा हा दुटप्पीपणा कसा? हे सय्यद इक्बाल हे तर शिवसैनिक आहेत, मुस्लिम असून सुद्धा ते हिंदुत्ववादी संघटनेचं काम करतात. एकनाथ शिंदे हे तर हिंदू असून हिंदुत्ववादी असलेल्या शिवसेनेच्या मुळावर उठले ना. माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना नष्ट करायला हेच निघाले ना. आणि मग नेमका हाच धागा पकडून संजय राऊत म्हणाले, गद्दारांच्या पोटात दुखणारच हो, तुमच्यासारखा बेईमान गद्दारापेक्षा निष्ठावंत मुस्लिम बरे. ज्या ताटात खाल्लं तिथंच तंगडीवर करणारे हे सगळे लोक, त्यापेक्षा हे निष्ठावान शिवसैनिक आहेत. परभणीचे जे महापौर झाले ते तालुका प्रमुख आहे आमचा, अनेक वर्ष तो माणूस पक्षाचं काम करतोय, झिजतोय, पक्षाबरोबर राहिलेल्या अशा निष्ठावान शिवसैनिकाला जर परभणीमध्ये महापौर केलं तर या गद्दाराच्या पोटात दुखणारच, असं सुद्धा राऊत म्हणाले. पण त्याचबरोबर राऊत यांनी शिंदे गटाला खरं तर हा एक मोठा आरसा दाखवला. शिंदे गटानं आणि भाजपानं मुस्लिमांना उमेदवारी दिल्याकडं संजय राऊत यांनी लक्ष सुद्धा वेधलं. भारतीय जनता पक्षाला परभणीमध्ये महापौर करण्याची संधी जर मिळाली असती ना, तर त्या 12 मधलाच एखाद्या मुस्लिम नगरसेवकाला महापौर केलं असतं, हे लक्षात ठेवा. या देशामध्ये हिंदू मुसलमान असं करण्यापलीकडे यांच्याकडे दुसरा कार्यक्रमच नाही, असे शब्दात संजय राऊत यांनी या शिंदे यांच्यावर घणाघाती टीका केली. साहजिकच शिंदे गटाने केलेली टीका त्यांच्यावर बुमऱ्यांसारखी उलटली, शिंदे गटावरच उलटली ती. पण तुमच्यासारख्या गद्दारापेक्षा मुस्लिम परवडला ही टीका शिंदे गटाला मात्र झोंबण्यासारखी नक्की आहे.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून अनेक वर्ष काम करणारा कोणीही असला तरी तिथं जाती धर्माचा खरं तर काही विषय येत नाही. जाती धर्माच्या नजरेनं त्याकडे पाहणं म्हणजे हे अजिबात उचित होणार नाही. अहो, शिवसैनिक आहे तो, यांनी MIMची जवळ केली तर चालते. भाजपचा इतिहास सुद्धा अगदी जम्मू काश्मीर पासून काही वेगळा नाही. मग परभणी बाबतच ही पोटदुखी का? तुमच्यासारख्या गद्दारापेक्षा मुस्लिम परवडला. खरं तर गद्दार कधीच परवडत नसतो, पण तरीही मित्रांनो, संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना लगावलेला हा टोला तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.